नमस्कार, श्री स्वामी समर्थ. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार आले आहेत. तर या मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन कसे करावे? शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे तर उद्यापन कसे करावे? त्याचबरोबर शेवटच्या गुरुवारी जर मासिक धर्म किंवा सुतक आल्यास तर मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन कसे करावे, कधी करावे, याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार हा 26 डिसेंबरला आहे. या दिवशी सफला एकादशी आहे. काही जणांचे एकादशी व्रत असते, काही जण एकादशी व्रत आणि गुरुवार व्रत असे दोन्ही करतात. ज्यांचे एकादशी व्रत नाही ते फक्त गुरुवारचे व्रत करतात. मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचे उद्यापन हे पोथीमध्ये सांगितलेल्या कथेप्रमाणे मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारीच केले जाते. त्याप्रमाणे या दिवशी जरी एकादशी असली तरी देखील उद्यापन हे आपल्याला चौथ्या गुरुवारी करायचे आहे. शेवटच्या गुरुवारी आपण उद्यापन करणार आहोत तर या दिवशी लवकर उठावे, सुचिरभूत होऊन देवपूजा करून घ्यावे. आपले अंगण स्वच्छ करायचे आहे. अंगणामध्ये रांगोळी काढावी, उंबरठ्याचे पूजन करावे, उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे, उंबरठ्याजवळ रांगोळीने लक्ष्मीची पावले काढावीत, दरवाजावर हळदीने स्वस्तिक काढावे. शेवटच्या गुरुवारी आपल्याला मुख्य दरवाजावर आंब्याच्या आणि झेंडूच्या फुलांचे तोरण बांधायचे आहे. आपले घर स्वच्छ करून देवपूजा करून घ्यावी. लक्ष्मीपूजनाची मांडणी तुम्ही सकाळी जर करत असाल तर सकाळी करून घ्यावी, जर संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळी तुम्ही लक्ष्मीपूजनाची मांडणी करू शकता. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी एक विशेष सेवा आपण या दिवशी करू शकता. ही सेवा कशी करावी याचा व्हिडिओ मी या अगोदर अपलोड केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओही नक्की बघा आणि त्याप्रमाणे तो उपाय करा. अतिशय प्रभावी उपाय आहे. आपण शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करणार आहोत तर या दिवशी आपण 5, 7, 9, 11 सुवासिनींना हळदी कुंकवासाठी घरी बोलवायचे आहे. आपण यथाशक्ती सुवासिनींचा मानपान करायचा आहे. सायंकाळी 6 ते 7:30 या वेळेत म्हणजेच लक्ष्मी येण्याच्या वेळेत आपण हे हळदी कुंकू करायचे आहे. आपण ही सर्व सौभाग्य अलंकार घालून त्या सुवासिनींचे स्वागत करायचे आहे. प्रत्येकांच्याच घरी 5-7 सुवासिनी येणे शक्य नसते, तर अशा वेळी आपण 1 किंवा 2 सुवासिनी आल्या तरी देखील त्यांचे स्वागत करायचे आहे. त्यांना हळद कुंकू लावायचे आणि यथाशक्ती त्यांना भेटवस्तू द्यायचे आहेत. आलेल्या सुवासिनींना हळद कुंकू लावून प्रसाद द्यावा आणि तुम्ही त्यांना सौभाग्य अलंकार सुवासिनींना भेट म्हणून द्यायचा आहे. त्यामध्ये गजरा, बांगड्या, टिकली पाकीट, हळदी कुंकवाचा करंडा, फुले इत्यादी तुम्ही भेटवस्तू देऊ शकता. आलेल्या प्रत्येक सुवासिनीला महालक्ष्मी व्रताची पोथी भेट म्हणून द्यायची आहे. तुम्हाला जर कुमारिकांना बोलवायचे असेल तर तुम्ही कुमारिकांनाही बोलवू शकता, त्यांना जेवू घालू शकता. त्याचप्रमाणे त्यांना देखील आपण भेटवस्तू आणि प्रसाद द्यायचा आहे. या दिवशी आपण सात्विक आहार बनवायचा आहे. भाजी पोळी, वरण भात, एखादा गोड पदार्थ या दिवशी बनवायचा आहे. हा नैवेद्य आपण ज्या ठिकाणी महालक्ष्मी व्रताची मांडणी केली आहे ते दाखवायचा आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरातही दाखवून त्यानंतर आपण एक नैवेद्य हा गाईलाही द्यायचा आहे. तुमच्या आसपास कुठे गाय असेल तर हा नैवेद्य जरूर तुम्ही गाईला या दिवशी द्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही तुमचा उपवास सोडायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन करायचे आहे. आपली जर एकादशी असेल तर आपण उद्यापन या दिवशी करायचे आहे आणि उपवास हा दुसऱ्या दिवशी आपण सोडायचा आहे. शेवटच्या गुरुवारी जर मासिक धर्म आल्यास आपण काय करावे, तर आपल्या घरी कोणी पूजा मांडणी किंवा नैवेद्य करण्यासाठी कोणी असेल तर आपण या दिवशी त्यांच्याकडून नैवेद्य व पूजा मांडणी करून व्रताचे उद्यापन करायचे आहे. आणि जर कोणी घरात नसेल, करणे शक्य नसेल तर आपण पुढच्या गुरुवारी पौष महिन्यातही या गुरुवारचे उद्यापन करू शकतो. आपण पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी आपण गुरुवारचे व्रत करायचे आहे आणि त्या संध्याकाळी आपण या व्रताचे उद्यापन करायचे आहे. सुतक असल्यास आपण काहीच करू शकणार नाही, तर आपण आपले 3 गुरुवार झाले असतील, आपल्या चौथ्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचे असेल तर सुतक संपल्यानंतर आपण पौष महिन्यातल्या कोणत्याही गुरुवारी आपण या व्रताचे उद्यापन करू शकता. त्या गुरुवारी आपण व्रत करायचे आहे, पूजा मांडणी करून या व्रताचे उद्यापन करायचे आहे. याप्रमाणे आपण मार्गशीर्ष गुरुवारचे व्रताचे उद्यापन करायचे आहे. तर आजचा व्हिडिओ येथे संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.